राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज कराड येथे भेट दिली आणि विमानतळावर पत्रकारांशी बोलताना महत्त्वाचं विधान केलं, ते म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघासंदर्भात. आगामी सातारा लोकसभा मतदारसंघासाठी अजित पवार गटाला उमेदवारीची मागणी करणार का, या मागणीसाठी प्रदेशाध्यक्षांनी खूप मोठं वक्तव्य केलेलं आहे की आगामी काळामध्ये या तीन जे पक्ष आहेत एकत्र बसून निर्णय घेतील, मात्र अंतर्गत जे ग गटतट आहेत म्हणजेच भाजपने सुद्धा मागणी केलेली आहे, शिवसेनेने मागणी केलेली आहे आणि राष्ट्रवादीने मागणी केलेली आहे, यामध्ये समन्वय साधून या ठिकाणी उमेदवारी मागणी करणार असल्याचं सांगितलं. मात्र सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारचा फक्त एक आमदार असल्यामुळं म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघापैकी फक्त एकाच मतदारसंघावर राष्ट्रवादीचं प्राबल्य असल्याचं त्यांच्या समोर पत्रकारांनी आणल्यानंतर मात्र तटकरेंनी सावध भूमिका घेत या ठिकाणी एकंदरीत भाजप आणि शिवसेनेशी चर्चा करून हा निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं. एकंदरीत अजित पवारांनी जरी सातारा म लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी घेणार असल्याचं सूचित केलं असलं तरीही आत्ता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट साताराच्या लोकसभा मतदारसंघासाठी बॅकफूटवर आला दिसतोय, एवढं मात्र नक्की. आगामी लोकसभेसाठी महायुतीतून किती जागांची मागणी तुम्ही करताय?
नाही, आत्ता मी या महिन्याच्या अखेरीस राज्यपातळीवरती एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा, मी स्वतः, चंद्रशेखर बावनकुळे आणि आमचे जे काही घटक पक्षाचे आहेत ते प्रमुख आम्ही त्या ठिकाणी बसू. अठ्ठेचाळीस जागांच्या संदर्भात आम्ही सखोलपणाने त्या ठिकाणी चर्चा करू. आम्ही एक उद्दिष्ट ठेवलं की पंचेचाळीस प्लस आणि या संदर्भातला अंतिम निर्णय हा दिल्लीमध्ये त्या ठिकाणी होईल. अपेक्षा अशी आहे की पंधरा फेब्रुवारीच्या आसपास या संदर्भातल्या निर्णयास्पद आम्ही त्या ठिकाणी पोचू.
सातारची जागा अजितदादांनी सांगितलं घेणारच, मात्र भाजप आणि शिवसेनेने सुद्धा ही जागा घेण्यासंदर्भातचं महायुतीतून हालचाली सुरू आहेत, तर तुमची मागणी काय असेल?
नाही, स्व स्वाभाविक स्वाभाविकपणाने प्रत्येक महायुतीतला पक्ष आपापल्या पक्षासाठी मागणी करू शकतो, परंतु चौदा जानेवारीला सबंध राज्यात छत्तीस जिल्ह्यात एकाच वेळेला महायुतीचे मेळावे झाले.
कारण तुमचा आमदार एकच आहे इथे.
त्यानंतर आम्ही एक वरिष्ठ पातळीवरती ठरवलं होतं की आता जागे जागा वाटपाच्या संदर्भामध्ये कोणी कुठल्याही घटक पक्षातल्या प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी काही वक्तव्य करू नयेत. कारण आता राज्य पातळीवरती आता आम्ही बसायचं ठरवलेलं असल्यामुळे त्या संदर्भातला निर्णय राज्य पातळीवरती आम्ही त्या ठिकाणी करू. दादाने जे वक्तव्य केलं आहे ते वस्तुस्थिती खरी आहे. राज्य पातळीवरचं एक मोठं राज्य अधिवेशन कर्जतला मी ज्यावेळेला भरलं होतं त्यावेळेला संबंध महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांच्या समोर त्यांनी सांगितलं होतं की कारण आज चार जागांच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन हजार एकोणीसला यशस्वी झाला आहे, त्यामध्ये रायगड असेल, बारामती असेल, शिरूर असेल, सातारा असेल. त्यामुळे राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने दादांनी त्यांच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्यात.